वर्ष कला या वर्गामध्ये काव्यरंग नावाचं निवडक कवितांचं पुस्तक अभ्यासक्रमासाठी होतं. या कविता संग्रहातील जाणीव ही कविता या कवीच्या कवयित्री आहेत आसा आशा आसावरी काकडे. अथांगतेला मी तिच्या अथांगतेबद्दल विचारलं तर तिनं किनाऱ्याचंच कौतुक केलं. का ते मला कळलं नाही, म्हणून मी किनाऱ्याला विचारलं तर तो अधिक अंतर्मुख झाला आणि मूक राहिला. झऱ्याच्या खळखळाटाचा स्वाभाविक उत्साह घेऊन उत्सव साजरे करताना मूक सरोवराचा जिवंतपणाच नाकारला जाऊ नये. झऱ्याने सरोवर होण्याच्या प्रक्रियेत खळखळाट स्थिरावला तरी त्याचे समंजस अस्तित्व विसरले जाऊ नये. आपल्या तळ्यातील आपल्याच पाण्यात आंतरिक उर्मीच्या लहरी उठण्याआधीच कोणीही यावं, खडा टाकून जावं, असं घडतं तेव्हा उठणारे तरंग नाकारणं शक्य नसतं, नि खडे टाकणारे हात धरणं तर अशक्यच असतं. तर ही आसावरी काकडे यांची स्त्रीवादी कविता आहे. धन्यवाद. ही कविता आरसा या कविता संग्रहातून घेतलेली आपल्याला दिसते. या कवितेमध्ये आपल्याला काय दिसतो? स्त्रीवाद दिसतो, फेमिनिझम. चला पुढे. तुम्ही कोणतीही तुमची कविता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस निमित्त काव्यवाचन स्पर्धेत गारवा हा कविता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात मन चालत नाही, घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखांना खाली घेतो. वारा उन्हाळ मुळासारखा सैरा वैरा पळत राहतो, वारा उन्हाळ मुळासारखा सैरा वैरा पळत राहतो, पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ, उन्हा मागून चालत येतो गार गार कातर वेळ, चक्क डोळ्यासमोर ऋतू कुच्च बदलून घेतो, पावसाआधी ढगानं मध्ये कुठून गारवा येतो. धन्यवाद.
अ, माझे नाव हर्ष पडेर. मी एस वाय बी एमध्ये शिकत आहे. अ, मी बाप ही कविता सादर करणार आहे. स्वतः जगत असताना तो इतरांसाठी जगतो. स्वतः जगत असताना तो इतरांसाठी जगतो, तो बाप असतो. स्वतःचा कधीच विचार करत नाही, नेहमी कुटुंबाच्या सुखासाठी जगतो, तो म्हणजेच बाप असतो. स्वतःचा कधीच विचार करत नाही, नेहमी कुटुंबाच्या सुखासाठी जगतो, तो म्हणजेच बाप असतो. आई चालायला शिकवते, पण जो जगाबरोबर धावायला शिकवतो तो बाप असतो. आई चालायला शिकवते, पण जो जगाबरोबर धावायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. आई वाचायला शिकवते, मात्र जो जगाची माणसं वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. आई वाचायला शिकवते, मात्र जो जगातील माणसं वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. जो जगाबरोबर वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो रे, बाप असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पार्थ विश्वास बेरे. मी एस वाय जे जे सीमध्ये शिकत असून आज मी तुम्हाला सुरेश भट यांची लाभले आम्हास भाग्य ही कविता इथे मी सादर करणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, पाहतो मराठी, आमुच्या पिला पिला जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी, आमुच्या मुला मुली खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी, आमुच्या कुळा कुळात नांदते मराठी, येथल्या फुला फुलात हासते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगा नगात गरजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वणावणात गुंजते मराठी, येथल्या तरुणात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले समास भाग बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभानभात वर्षते मराठी, येथल्या पिका पिका डोलते मराठी, येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आक- आकांक्षा महेंद्र देवघरकर आहे. मी एफ I J सीमध्ये शिकत आहे. मी आज माझी स्वरचित कव स्वरचित कविता वाचत आहे. जाता जाता कळलं. आयुष्याच्या वाटेवरती थोडं अजून चालायचं होतं. आयुष्याच्या वाटेवरती थोडं अजून चालायचं होतं. मित्रमैत्रिणींसोबत थोडं अजून हसायचं होतं. मित्रमैत्रिणींसोबत थोडं अजून हसायचं होतं. अजून थोडी वाढवायची होती जीवनरूपी वेल. अजून थोडी वाढवायची होती जीवनरूपी वेल. जाता जाता कळलं थोडं जगायचं मात्र राहून गेलं. जाता जाता कळलं थोडं जगायचं मात्र राहून गेलं. ज्योतीसारखं थो सतत थोडं अजून तेवत राहायचं होतं. ज्योतीसारखं सतत थोडं अजून तेवत राहायचं होतं. वाऱ्यासारखं मुक्त थोडं अजून फिरायचं होतं. वाऱ्यासारखं मुक्त अजून थोडं फिरायचं होतं. अजून थोडं निर्भीड सागरासारखं जगायला नाही जमलं. अजून थोडं निर्भीड सागरासारखं जगायला नाही जमलं. जाता जाता कळलं थोडं जगायचं मात्र राहून गेलं. धन्यवाद.
नमस्कार, मी आशिष सुभाष तायडे, तृतीय वर्ष कला या वर्गात शिकत असून आज काव्य वाचन या स्पर्धेनिमित्त सुरेश भटांची विजलो जरी आज मी ही गझल आपल्यासमोर वाचून दाखवतो. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी ती आग ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यांत जरी गेली धूळ थांबण्यास उत्संत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. धन्यवाद.
कवितेची पार्श्वभूमी अशी आहे की मित्राने त्याच्या ईमेलमध्ये अजूनही तिचा फोटो सेव्ह करून ठेवलाय. इतकी काय म्हणतात ते की अशी त्याची वेदना त्याच्या कवी कुठे आहे? तर माझ्यासारख्या कवी मनाला जेव्हा मित्राचं दुःख, अस असहाय्य दुःख जेव्हा माझ्या कागदावरती उमटतं तेव्हा त्याची कविता होते आणि मग ती कविता तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न मी करत आहे. कवितेचं नाव आहे फोटो. कितीदा आठवणीत तुझ्या तुझा मी पाहिला फोटो, कितीदा आठवणीत तुझ्या तुझा मी पाहिला फोटो, तू नसतेस जवळ जेव्हा तुझा जवळ असतो फोटो, तू नसतेस जवळ जेव्हा तुझा जवळ असतो फोटो. आणि कितीदा नाव गिरवले गिरवल्या आठवणीत रेषा, कितीदा नाव गिरवले गिरवल्या आठवणीत रेषा, कागदावर चित्र कुणाचे तिथे तर असतो तुझा फोटो, कागदावर चित्र कुणाचे तिथे तर असतो तुझा फोटो. आणि जरासे अंतरच असते किती घाबरतो हात ठेवायला, जरासे अंतरच असते किती घाबरतो हात ठेवायला, प्रेम स्पर्शा पल्ल्याआड असते म्हणून काढतो तसा फोटो, प्रेम स्पर्शा पल्ल्याआड असते म्हणून काढतो तसा फोटो. आणि शेवटचा शेर असा आहे की की तुझ्याकडे काय उरले आता असे विचारतील लोक, तुझ्याकडे काय उरले आता असे विचारतील लोक, तू गेल्यावर असेन श्रीमंत दाखवेन तुझा फोटो, तू नसतेस जवळ जेव्हा तुझा जवळ असतो फोटो, कितीदा आठवणीत तुझ्या तुझा मी पाहिला फोटो.
अ, माझ्या कवितेचा विषय आहे सोहळा आला वारीचा. सोहळा आला वारीचा, मेळा जमला भक्तगणांचा, माऊली निघाले पंढरीला, पार पडले ते पहिले रिंगण, सुखी झाले भक्तजन. विठ्ठल विठ्ठल नाम तुझे ओठी, पावले चालती वाट पंढरीची. प्रत्येकाच्या मनात एकच आशा, विठ्ठला करशील ना माझी पूर्ण इच्छा. चालला गजर तुझ्याच नावाचा, सोहळा पार पडला हा आनंदी वारीचा. झालं झालं.
नमस्कार, माझे नाव आहे हर्ष सुनील रोगे. एस वाय जे सी मध्ये शिकत असून मी आज काव्य वाचन करणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मी कुणाला कळलो नाही. कवी आहेत सुरेश भट. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामान वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आलो जीवनी सुख जरी, कधीच मी हरवलो नाही. कधी ना सोडला कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण, मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. धन्यवाद.
करंदीकरांची साठीचा गझल. हा, साठीचा गझल. सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी. सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी. सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी, हे चंद्र सूर्य तारे सारे तिच्याच पाठी. आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला. आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला. त्याचीच ही कपाळी बारीक एक आठी. उगवायची उषा ती आमुच्या तिच्याच नेत्री. उगवायची उषा ती आमच्या तिच्याच नेत्री, अन मावळायची संध्या तिच्याच ओठी. दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून. दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून, नेसायची मुमुक्षू इस्त्री करून छाटी. जेव्हा प्रदक्षिणा ती घालीच मारुतीला, जेव्हा प्रदक्षिणा ती घालीच मारुतीला, तेव्हा पाहायची हो मूर्ती वळून पाठी. प्रत्यक्ष भेटली का, प्रत्यक्ष भेटली का नव्हती तशी जरुरी. प्रत्यक्ष भेटली का नव्हती तशी जरुरी, स्वप्नात होत होत्या तसल्या अनेक भेटी. हसतोस काय बाबा,
अरे नाही, तुमचं दुःख कळतंय.
हसतोस काय बाबा तू बावीशीत बुड्ढा. हसतोस काय बाबा तू बावीशीत बुड्ढा, त्यांना विचारा ज्यांची उद्या असेल साठी, त्यांना विचारा ज्यांची उद्या असेल साठी. आता.
काव्य मैफिलीची सुरुवात सौमित्र या यांच्या गारवा या कवितेपासून झालेली आहे. पाऊस हा तसा कवींचा जिव्हाळ्याचा विषय, आपलेपणाचा विषय. पाऊस हा कवींच्या आणि प्रेयसीच्या या दोघांमधला दुवा असणारा घटक आहे आणि म्हणूनच कवीला पाऊस आवडतो आणि पावसाळा देखील कवी आवडतो. तर अशा पद्धत पद्धतीचं वातावरण असताना कवी जेव्हा पावसावरती लिहितो तेव्हा काय लिहितो पहा, की दुष्काळातला कवी आहे, मग कवी लिहू पाहतो, आबेद शेख सारखा कवी लिहू पाहतो की समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, की समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोची मधील दाणे, ते सत्यमेव जयते दिसले कुठेच नाही, ते सत्यमेव जयते दिसले कुठेच नाही, शाळेत घात केला हातात पुस्तकाने. अशा पद्धतीने दुष्काळाची व्याख्या सांगणारा कवी. तर माझा मित्र आहे अं, महाळे नावाचा, तर तो लिहितो, अतिशय मार्मिकपणे लिहितो. दोनच ओळींमध्ये पावसाची व्याख्या तो आपल्या कवितेच्या माध्यमातून सांगतो की गुरुजींना निबंध लिहितोय, माझा आवडता पाऊस असा लिहितो. तेव्हा त्याची कविता होते की गुरुजी पाऊस भिजणाऱ्यांचा असतो, वाहून जाणाऱ्यांचा नसतो गुरुजी. अशा पद्धतीने पावसाची व्याख्या सांगणारा कवी आणि अशा पद्धतीने पावसावरती कविता लिहिणारे मराठीची एक मोठी परंपरा दिसते, जिथे आपल्याला रानातल्या कविता, नादो महानोरांच्या कविता जर तुम्ही पाहिलात तर निसर्गाशी नातं सांगणाऱ्या कविता आहेत. त्याच पद्धतीने सौमित्र नावाचा जो कवी आहे तर तो पावसावरती आणि पाऊस आणि प्रेयसी या दोघांच्या माध्यमातून व्यक्त होताना दिसतोय. आपल्यातला कवी वाचक महेश या ठिकाणी सौमित्रांची बघ आठवण येते का ही कविता घेऊन येत आहे. महेश घ्या.
ठीक आहे, रिस्टार्ट कर रे भाऊ. मुसळधार पाऊस खिडकीत उभं राहून पहा, बघ माझी आठवण येते का? हात लांबव, तळ हातावर झेल पावसाचं पाणी, एवढंसं तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का? वाऱ्याने उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे, डोळे मिटून घे, तल्लीन हो. नाही जाणवलं काही तर बाहेर पड, समुद्रावर ये. तो उधाणलेला असलेच पाण्यात पाय बुडवून उभी राहा, वाळू सरकेल पायाखाली, बघ माझी आठवण येते का? मग चालू लाग, पावसाच्या अगणित सुया टोचून घे, चालत राहा पाऊस थांबेपर्यंत, तो थांबणार नाहीच, शेवटी घरी ये. साडी बदलू नकोस, केस पुसू नकोस, पुन्हा त्याच खिडकीत ये. आता नवऱ्याची वाट बघ, बघ माझी आठवण येते का? दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल, त्याच्या हातातील बॅग घे, रेनकोट तो स्वतःच काढेल. तो विचारेल तुला तुझ्या भिजण्यानं भिजण्याचं कारण, तू म्हण घर गळतंय. मग चहा कर, तूही घे. तो उठून पंकज उदास लावेल, तो तू बंद कर, किशोरीचं सहेलारे लाव, बघ माझी आठवण येते का? मग रात्र होईल, तो तुला कुशीत घेईल, म्हणेल तू मला आवडतेस, पण तूही असंच म्हण. विजांचा कडकडाट होईल, ढगांचा गडगडाट होईल, तो त्या कुशीवर वळेल, त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघ, बघ माझी आठवण येते का. यानंतर सतत डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस. यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर. यानंतर उशीखाली सुरी घे, झोपी जाण्याचा प्रयत्न कर. येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का. येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का. धन्यवाद.
नमस्कार सर्व मित्र हो आणि माझ्या सर्व शिक्षक वृंदांना माझा आदरपूर्वक आणि कृतज्ञतापूर्वक नमस्कार. सर्वांना सुप्रभात. माझं नाव साहिल सुभाष गोवळकर. मी आत्ता बारावीमध्ये शिकत आहे आणि आज मी काव्य वाचन सत्व या कवितेचं करणार आहे. पेरणी आधी लागणी आधी धण्याची मूठ माठी मातीला देऊन, पेरणी आधी लागणी आधी धण्याची मूठ मातीला देऊन बजावत आले विश्वासानं माय माऊले ओटी भरते. पाव ग कष्टाला रास म्हणून काणी पिकवलीस तरी कानातली बुका कपाळाला लावून जपेन माझे सत्व. माऊले वानवळ्यांच्या ओंजळीत, माऊले वानवळ्यांच्या ओंजळीत आणू नकोस व्यवहार, नात्यातल्या गोडव्याला, नात्यातल्या गोडव्याला लावू नकोस नाट. यंत्रांशी स्पर्धा करतानाही, यंत्रांशी स्पर्धा करतानाही बिलगवून राहा पावलांना, विसरू नकोस तुझ्या माझ्या गाभातल्या शब्द पाळणाऱ्या गोष्टी, शब्द पाळणाऱ्या गोष्टी. पेटीत दक्षिणा टाकली तर भलं होईल म्हणायचं, पेटीत दक्षिणा टाकली तर भलं होईल म्हणायचं आणि चुकून लात लागली तरी पायात किडे पडायचा शाप द्यायचा. अशी देवी मला होऊ देऊ नकोस, मिसळून घे तुझ्यात, पण साधू वाण्याच्या बुडत्या नौकेत बसवू नकोस मला, पण साधू वाण्याच्या बुडत्या नौकेत बसवू नकोस मला. घोडभर पाणी मुठभर लाद्या बताशांनी, गोडघ गोडभर पाणी मुठभर लाद्या बताशांनी उजवळ रानमाळ दर पाडवायला, उजवळ रानमाळ दर पाडवायला दगडांना चुना लावून मनोभावे शिववर मांडलेले, दगडांना चुना लावून मनोभावे शिववर मांडलेले, पाच पांडव सहा व सहावी द्रौपदी, पाच पांडव सहावी द्रौपदी, नांदुदे युगानुयुग, नांदुदे युगानुयुग, नांदुदे नांदुदे युगानुयुग. धन्यवाद.
चालू करू? झालं झालं. कवी कुसुमाग्रज यांची प्रेम कर भिल्लासारखं या कवितेचे एक परिच्छेद मी इथे सांगणार आहे. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा झाडासारखा, नजरेत नजर बांधून पहा आणि सांग तिला, आणि सांग तिला तुझ्या मिठीतच आहे स्वर्ग माझा सारा. झाले. चालू कर. एक होकार चालू.
एक होकार दे फार काही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. झालं झालं.
सतत पावसात सतत धारा पावसात तुळणी पेटवून आम्ही खिडकी शोधत फिरत होतो. नागवे पाय गाळातून उपसत आम्ही खाचरातून लोभ सा सांभाळत फिरतो नाग्यावर करून. पावसाच्या काळ्याभोर खिडकी पकडताना माझ्या माझ्यासाठी मा मागून भाव ओरडला उजव्या हाताची बोटं सांभाळताना आपल्या घरात तू एकटाच शिकतोयस.
नमस्कार. माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधुनी तुझीच गोडी चाखाऱ्याची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझी झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझी अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव आभाळी भराभराने मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझी यासाठी गुंफून बसते मोहन माला शब्दांची, अर्थ साजरा गंधला जरा नवलपरी रंगांची. माय मराठी तुझी यासाठी चात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. धन्यवाद.
पुस्तके वाचणाऱ्याने उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी.